विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होती आणि अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला ऐन थंडीत नागपूर तापायला सुरुवात झाली आहे. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या सिंचन श्वेतपत्रिकेचा पंचनामा करणारी काळी पत्रिका विरोधकांनी काल प्रसिद्ध केली. या काळ्या पत्रिकेत राज्यात झालेल्या सिंचन घोटाळ्याच्या मोडस ऑपरंडी मांडतानाच श्वेतपत्रिकेतले निष्कर्ष खोडून काढण्यात आलेत. काळी पत्रिका छापून विरोधकांनी आपली शस्त्र परजली आहेत आणि विरोधकांचे हल्ले परतवून लावण्यासाठी सत्ताधाऱ्यांनीही कंबर कसली आहे. सिंचन श्वेतपत्रिकेच्या घोळात शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून शेतकरी संघटनेनं नागपूरमध्ये मोर्चा काढला. एकूणच काल दिवसभर अधिवेशनाचं वातावरण तापवणाऱ्या अनेक घडामोडी घडल्या.
की राज्याच्या कृषी मंत्र्यांनी विधानसभेत कबूल केलाय की केंद्राने ठरवलेल्या भावापेक्षा महाराष्ट्रामध्ये पिकवायचा खर्च पंचवीस ते पंचेचाळीस टक्के जास्त आहे. म्हणून आम्ही म्हणतो की वीस टक्के कापसाची आधारभूत किंमत वाढवावी किंवा राज्य सरकारने वीस टक्के बोनस द्यावा, ही आमची त्या तऱ्हेची मागणी आहे. आणि म्हणून सरकारने असं फसवणूक करू नये. जर तुम्ही संघटित वर्गाला अठरा हजार नऊशे कोटी देऊ शकता तर मग शेतकऱ्यांसाठी ही किस गली की खसखस म्हणून ही मागणी मान्य करायला अडचण काय आहे?
आहेत. कापूस आणि धानाला सरकारनं उत्पादन खर्चापेक्षा जास्त भाव द्यावा आणि शेतकऱ्यांची वीज कापू नये, लोडशेडिंग मधून त्यांची मुक्तता करावी या मागण्यांसाठी शेतकरी संघटनेनं आजच नागपूरमध्ये मोर्चा काढला. शेतकरी संघटनेचे नेते वामनराव चटप यांच्या नेतृत्वाखाली हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हा मोर्चा निघाला होता.